असू दे म्हणजे इथं झाड. तर फायनली पाहुणे आलेले आहेत आणि पुरणपोळ्याही बनत आहेत. बाकीचा स्वयंपाक पूर्ण बनलेला आहे. टायमिंग सांगितलं तर दुपारचे एक वाजलेले आहेत. आता मी बाराचं टायमिंग दिलेलं होतं, पण त्यांना पण यायला लेट झाला आणि मला पण थोडासा लेट झालेलाच होता. म्हणजे बारापर्यंत सगळी कामं माझी कंप्लीट झालेली होती, पण पूजा करायला थोडासा लेट झाला. त्यानंतर मग आईची फोटो ठेवून पूजन केलं मी आणि मगच पुरणपोळ्या करत आहे. म्हणजे भजे, पापड, पुरणपोळ्या हे नंतर झालेले आहे. त्यामध्येच मला एक अर्धा तास लेट झालेला आहे. असो, एक वाजेपर्यंत सगळं कंप्लीट झालेले, पाहुणे आलेले आहेत. बाहेर बकेट भरून पाणी ठेवलेलं होतं. आल्यानंतर पाय धुवायला पाणी दिलेलं आहे, पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे. आता बोलत बसले, त्यांना पण फोन लावलेला होता, आलेले आहेत पतिदेवही. तर म्हटलं अगोदर आंघोळ वगैरे करा, म्हणजे आता पूजन करायचं आहे आणि वीर सवाशीचे पाय धुवून पूजन करायचं असतं. तर हे सगळं सवळ्यात केलं जातं. हे गॅरेजमधनं आलेले आहे, त्यामुळे आंघोळ वगैरे करत आहेत. आणि इकडं काकूंना मी दीपकच्या फोटो दिलेत बघण्यासाठी, म्हणजे कार्यक्रमात काकू आलेल्या नव्हत्या आणि हे ठीक असतं. <laughs> ज्यांना आता हे कार्यक्रम वगैरे मिस झालेले आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ किंवा फोटो आपण बनवून ठेवतो ना, खरंच नंतरही बघता येतं. व्हिडिओ पण आहेत आणि फोटो पण म्हणजे काढून ठेवलेले आहेत, तेच बघत आहेत काकू. तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनवून घेते आणि अगोदर मी जेवण थाळी मांडते. आईसाठी पूजन करून नैवेद्य दाखवतो, मग त्यानंतर गाईसाठी नैवेद्य, मग वीर सवाशींचे पाय धुणं, पूजन करणं, मग त्यांना जेवायला वाढणं. तर इकडे मी जास्त पोळ्या बनवत नाही, फक्त तीन चार पोळ्या मी बनवत आहे. मग त्यानंतर जसं जेवण करायला बसतील तसं सगळ्यांसाठी पुरणपोळ्या मी बनवणार आहे. म्हणजे पुरणपोळी ना एकत्र खूप साऱ्या बनवून ठेवल्या तर गार होतात आणि पुरणपोळी अशी असली पाहिजे की तव्यावरची ताटलीमध्ये, तेव्हा छान लागते. तर इकडं पुरणपोळ्या मी कशा पद्धतीने बनवत आहे बघू शकता. म्हणजे कशा पद्धतीने मी पूर्ण स्वयंपाक बनवला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर इकडं थोडंसं कणिक घेतलेले, खूप सारं पुरण भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी उंडा भरून घेतलेला आहे. म्हणजे पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. तर बघू शकता इकडे एकदम मस्त अशा टमटम फुलून पुरणपोळ्या तयार आहे, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. तर फक्त तीन चार मी पुरणपोळ्या बनवून घेत आहे. त्यानंतर मग पूजन करून घेऊ, मग सगळ्यांना जेवायला वाढल्यानंतरच मी बाकीच्या बनवणार आहे. तोपर्यंत हे जेवायला वाढतील. दिनेश पण कॉलेजला गेलेला आहे, त्यामुळे मदतीला कोणी नाही आहे. तर ह्यांच्या आंघोळ वगैरे झालेली आहे. आता इकडं आईच्या फोटोला हार घालत आहेत. मी पूजन अगोदरच करून ठेवलेलं आहे, फक्त हार नव्हता तर आता घेऊन आलेले आहेत. तर हार घालून पाया पडत आहेत. इकडं मी आता जेवण थाळी मांडून घेते. तर आज स्वयंपाकामध्ये काय काय बनलेलं आहे, भरडा बनलेला आहे, मूग डाळीची चटणी, उडीद डाळीची चटणी आणि मुगाचे वडे बनवलेले, चना डाळीची चटणी बनवलेली. म्हणजे आज ना खूप साऱ्या चटण्या, वडे हे सगळं बनवलं जातं. म्हणजे आज खूपच स्पेशल दिवस आहे. आज जितके आपले वडील धाते आहेत सगळे वाट पाहत बसतात. असं म्हणलं जातं की महाळ महिन्यामध्ये कधीही आपल्याला जसा वेळ भेटेल पंधरा दिवसामध्ये श्राद्ध करावा, कारण आता ना पंधरा दिवस सगळे आपले वडील धाते जे आहेत ते सगळे ना नदीकाठी वाट पाहत बसतात की कधी आपले हे श्राद्ध करतील. तर अगोदर मी फक्त पुण्यतिथी करायचे, पण आता मी महाळ म्हणजे जेव्हापासून मला माहिती झाले तेव्हापासून मी सुरुवात केलेली आहे. अगोदर मला माहितीही नव्हतं की महाळ महिन्यामध्ये श्राद्ध केला जातो.
नंतर मला माहिती झालं की अशा पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे आता पंधरा दिवस आपले पूर्वज वाट पाहत बसतात, तर या पंधरा दिवसामध्ये आपण कधीही श्राद्ध करू शकतो. तर मी नवमी दिवशी श्राद्ध करते वर्षाला. तर ही आहे श्राद्ध थाळी, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनलेला आहे. त्यासोबत चटण्या आहेत, भजे, पापड, वडे, भरडा, भाजी, पुरणपोळी हे सगळं मी बनवलेलं आहे. आणि अगोदर मी आईला जेवायला वाढलेलं आहे, आरती करून घेत आहोत पाया पडून. मग जे वीर सवाशीन आम्ही सांगितलेलं आहे त्यांचे पाय धुवून पूजन करायचं आहे आणि मग त्यांना जेवायला वाढायचं आहे. म्हणजे सगळीकडे पद्धत थोडीशी वेगळी असू शकते, स्वयंपाकी वेगळ्या प्रकारचा तुम्ही म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. म्हणजे काही ठिकाणी मी बघितलेलं आहे की पुरणपोळी बनवत नाही आहेत, फक्त चपाती किंवा खीर वगैरे असं बनवतात आणि जी ही चटण्या, भजे, पापडे, वडे हे सगळं बनवलं जातं. पण मी पुरणपोळी बनवते. तर आईची पूजा झालेली आहे, जेवायला वाढलेलं आहे. आता ज्यांना मी आमंत्रण दिलेलं आहे वीर सवाशीन यांची पाय धुवून पूजा करायची आहे. तर अगोदर तर बसण्यासाठी आसन टाकलेलं आहे आणि इकडं पाणी आणलेलं आहे. परत आरतीचं ताट, जे ही पूजेची सामग्री सगळी मी घेतलेली आहे. असं म्हटलं जातं की आज जवा लागतात, पण जवा नव्हते माझ्याकडे म्हणून मी फक्त तांदूळच घेतलेले आहे. तर आसन टाकलेलं आहे. अगोदर काकू इथले सोप्यावरतीच आसन टाकत होते, नंतर मी म्हणलं हे मोठंच टाका, म्हणजे आता जेवण करायला इथंच बसते. काका आणि काकू दोघंजणी बसलेले आहेत. आता पाय धुवून घेऊया, अगोदर यांचं पूजन करते, मग त्यानंतर हे जेवायला वाढतील तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनवून घेते. कारण आता दिनेश वगैरे असला तरी थोडीशी मदत होते. मी स्वयंपाक करते आणि तो सगळ्यांना जेवायला वाढेल. आणि यांचं कसं आहे, आता गॅरेजकडे कोणी नसतं आणि तिकडून सतत फोन येतच असतात. तर आज काही नाही, आज निवांतच बसलेले आहेत, कारण आता तास दीड तास तरी लागणार आहे सगळं करण्यासाठी. परत मी म्हटलं जेवण करूनच जावा तुम्ही पण, कारण एक वेळा गेले की मग लवकर घरी येणार नाही आणि नंतर मग मला <laughs> वेट करत बसावा लागतो. त्यामुळे म्हटलं तुम्ही सगळेजण जेवण करा. तर इकडं अगोदर आम्ही पाय धुवत आहोत. तर अगोदर मी इकडं काकूला म्हणजे सवासिनीला हळदी कुंकू लावलेला आहे आणि ताट घेतलेलं आहे. पाय धुवायचे आहेत आणि पदरानं यांचे पाय पुसायचे आहेत. मी इकडं दस्ती पण घेतलेली आहे आणि हळदी कुंकू चंदन लावून फूल वाहून अक्षदा वाहून पूजन करायचे आणि आरती करायची आहे. म्हणजे आणि वेणीसाठी गजरा पण दिला जातो, पण हे मोठे मोठे गुलाबाचे फुलंच घेऊन आलेत, गजरा वगैरे आणलेले नाहीत. खूप सुंदर फुलं आहेत. तर इकडं फूल दिलेलं आहे, तर काकू लावून घेत आहेत. आता आरती करून घेऊ. आणि बाहेर रिमझिम पाऊस सुरूच आहे, म्हणजे आज मॉर्निंगला पण तसंच होतं. पाऊस आलं थोडा वेळ छान झालेलं होतं वातावरण, म्हणजे ऊन पडलेलं होतं, मग नंतर परत पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे आता ही दसऱ्याची साफसफाई सुरू झाली आपली आणि त्यामध्ये पावसाचा <laughs> इतका वैताग आलेला आहे ना, काहीच वाळत नाही असं झालेलं आहे. तर असं इकडं काकूचे पाय धुलेले आहेत, पूजन केलेलं आहे. आता काकांचेही पाय धुवून पूजन करायचं आहे. अगोदर नाम ओढलेले आहेत एकमेकांना आणि मग पाय धुवायचे आहेत. तर जशा पद्धतीने म्हणजे सेम प्रोसेसिंग आहे, जसं काकूचे पाय धुले तशाच प्रकारे काकाचे पाय धुवून पूजन केलेले, आरती केलेली आहे. आता सगळ्यांना जेवायला वाढते. आणि स्वयंपाक तर पूर्ण मी बनवून घेतलेला आहे, फक्त मला पुरणपोळीच बनवायची राहिलेली आहे. तर आता पुरणपोळी बनवत बनवत सगळ्यांना जेवायला वाढते. जे जे स्वयंपाक बनवलेले सगळं मी इथं आणून ठेवते. आणि अगोदर गाईला नैवेद्य द्यायचा आहे, म्हणजे आज ना गाईला नैवेद्य देणं खूप महत्त्वाचं आहे, पण गाय तर दिसत नाही आहे समोर, ते जाऊन बघून पण आलेले आहेत, पण कुठंच गाय दिसत नाही. कधी येते कधी येत नाही, म्हणजे कधी ते भैया घेऊन येतात कधी घेऊन येत नाहीत. पण ज्या दिवशी गरज असते त्या दिवशी खरं सांगते गाय येतच नाही आहे. सणावार दिवशी आपण नैवेद्य काढून ठेवतो गाईचं, पण गाय येत नाही त्या दिवशी. तर मी काय केलं, इकडे साईडला काढून ठेवलेले, म्हणजे काकूंच्या घरामध्ये पण गाय आहे, तर तेच म्हटलं जात वेळेस तुम्ही गाईला नैवेद्य घेऊन जावं, म्हणजे आज ना गाईला नैवेद्य देणं खूप महत्त्वाचं आहे. तर इकडं पात्र लावलेले आहेत मी आणि जेही स्वयंपाक बनवले सगळं मी इथं बाहेर आणून ठेवलेलं आहे छोट्या भांड्यात काढून. यांना म्हटलं तुम्ही सगळ्यांना जेवायला वाढा, तोपर्यंत मी गरमागरम पुरणपोळी बनवून घेते. म्हणजे आता दोन्ही कामं होणार नाही, तिकडे इकडे पळपळ होणार होती माझी. तर म्हटलं इकडे चार पात्र लावलेले आहेत, म्हणजे सगळ्यांना जेवायला मी बसवलेलं आहे. तर इकडं पात्रामध्ये अगोदर मीठ, भरडा, चटण्या जे बनले ते भात वगैरे सगळं हे वाढत आहे, तोपर्यंत मी सगळं आणून देत आहे. म्हणजे दररोजची यांची कामं नाही, त्यामुळे ना एक वस्तू भेटते एक भेटत नाही, विसरतात पण, म्हणून मी सगळं मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. आणि इकडं संग संग पुरणपोळी आहे मी गरमागरम बनवत आहे. तिकडं सगळंच पात्रामध्ये वाढलेलं आहे. परत भजे, पापडं, वडे हे सगळं दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे. म्हणजे ना पात्र आणि गिलास हे ठेवले आणि जगभर मी पाणी, म्हणजे अगोदरच मी सगळी तयारी केलेली होती, त्यामुळे ना सगळं <laughs> वेळेत भेटलेलं आहे. कारण नंतर खूप गोंधळ होतो, म्हणून नियोजन अगोदर करायचं. कुठलीही कामं असो ते नियोजन आपण करून ठेवलं ना आपले कामं खरंच खूप सुरळीत होतात. कितीही मोठं काम असो ते जास्त वेळ लागणार नाही आणि छान पण होतात आपली कामं, कारण सगळं आपण नियोजन करून ठेवलेलं असतं, मग जास्त शोधाशोध होत नाही, नंतर पटकन सगळं <laughs> जागेत भेटून जातं. तर इकडं जेवायला वाढलेलं आहे, गरमागरम पुरणपोळ्या मी बनवल्या. तर इकडं पु-, पुरणपोळी, तूप, दूध, भरडा, आमटी, चटण्या आहेत, वडे, भजे सगळंच आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला पुरणपोळीची थाळी तयार आहे. आणि हो, तुम्हाला पुरणपोळी खूप आवडते. जेव्हा मी पुरणपोळीची <laughs> म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो आणि मी व्हिडिओ शेअर करते तेव्हा तुमचे कमेंट येतात की ताई पुरणपोळी बघून खरंच मला पण जेवायला यावं असं वाटत आहे. तर ताईंनो तुमच्यासाठी स्पेशल पुरणपोळीची थाळी तयार आहे, तर सगळेजण जेवण करायला या. तर इकडं सगळ्यांचं जेवण सुरू आहे. आता मी इकडं गरमागरम पुरणपोळ्या बनवत आहे आणि यांना काय लागतं काय नाही ते पण बघत आहे. म्हणजे आता सगळेजण जेवण करायला बसलेले आहेत. टायमिंग सांगितलं तर दुपारचे दीड वाजलेले आहेत, म्हणजे मी बारा वाजेपर्यंत सगळंच आवरलेलं होतं, तरी पण खूप लेट झालेलं आहे. कारण आता पाहुणे येणं हे सगळं म्हणजे पूजा वगैरे करणं त्यामध्येच थोडासा लेट झाला आणि हे पण एक दीड वाजेपर्यंत सगळेजण जेवण करायला बसलेले आहेत. तर इकडं जसं लागत आहे तसं मी वाढत आहे. आमटी, भजे, पापडं जे लागत आहे आणि गरमागरम पुरणपोळ्या मी करून आणलेल्या आहेत आणि सगळ्यांना जेवायला वाढत आहे. तर जेवणही चालू आहे, सगळ्यांची चर्चाही चालू आहे. काकू म्हणत आहेत की कधीतरी घराकडे येत नाहीस, म्हणजे इथंच घर आहे यांचं, पण <laughs> एकटीला जाणं होत नाही कारण यांचं घर थोडंसं दूर आहे. तर कधीतरी काही कार्यक्रमाला सांगितलं तरच जाणं होतं. आपण म्हणतो प्रत्येक वेळी की हो येते कधीतरी, येते कधीतरी, पण होतच नाही आहे, ते कधीतरी येतच नाही आहे. ज्या दिवशी काही कार्यक्रम आहे किंवा काहीतरी स्पेशल बोलवलं आहे, जसं आता आम्ही सवाशीण वगैरे सांगितलेले आहे, तशाच प्रकारे आपल्याला जाणं होतं, असं आपण अधूनमधून जाणं होतच नाही असं आहे. एकतर मी घरातनं बाहेर निघत नाही दररोज आणि कधीतरी जायचं तरी ते पण नव्याला आम्हालाच म्हणजे आमंत्रण देतात वीर सवासिनीचं, तेव्हाच आम्ही जात असतो. तर काकू तेच म्हणत आहेत की कधीतरी अधूनमधून येत राहावं, तर त्यांचं बरोबर आहे. तर इकडे सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता पात्र काढण्यासाठी मी एक मोठं बकेटच घेतलेलं आहे आणि गाईचं नैवेद्य अगोदर काढून मी साईडला ठेवलं, म्हणजे नंतर मी विसरते कामा. काढून इथं टी टेबलवरती ठेवलेले आहे आणि काकूला सांगितले की जाते वेळेस ती नैवेद्य घेऊन जावं आणि अगोदर गाईला द्या. त्यांच्या इथं दोन चार गायी आहेत. इकडं सगळ्यांचेच पात्र मी काढलेले आहेत आणि यांचं आवरलेलं आहे. आता हे गॅरेजला जाण्यासाठी रेडी आहेत, बघू शकता. एक पाच मिनिटही बसणार नाही आहेत, खूप घाई गडबड असते. तरी पण आज एक ते दीड तास घरीच होते, म्हणजे सगळं पूजा वगैरे करणं, जेवायला वाढणं, यामध्ये दोन चार वेळा फोन पण आला गॅरेजहून. म्हणजे जास्त वेळ घरी थांबत नाही आहे, तर दिवसभर तिकडंच असतात. सकाळी गेली की मग संध्याकाळीच घरी येत असतात. पण आज श्राद्ध असल्यामुळे ना एक दीड तास घरीच होते. तर झालेलं आहे सगळ्यांचं जेवण खाणं, सगळी कामं छान झाली. आणि आता थोड्या वेळानं सगळेजण जायला निघतील. म्हणजे हे म्हणत आहेत म्हणजे काकांचं घर थोडंसं लांब आहे इथून, तर नेऊन सोडतो म्हणत आहेत. तरी पण आता किशोर भाऊ न्यायला येत आहेत. तर आता हे जात आहे त्यांच्या ड्युटीला आणि काका आणि काकू हे पण जात आहेत. आता जी किचनमध्ये पसारा मी मांडून ठेवलेला आहे सगळा मी उचलते. पुरणपोळ्या मला बनवायचे आहेत आणि गावाकडे मी सांगितलेले आहे सगळ्यांना, म्हणजे पूजाला, म्हणजे दिराला, जाऊबाईला सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण पाऊस खूप आहे म्हणत आहेत की नद्या भरून आलेले आहेत, फुलावून पाणी जात आहे, एसट्या बंद आहेत. पूजाचं म्हणणं तेच होतं की एसट्या बंद आहेत, त्यामुळे मला काही येणं होणार नाही आहे. पण मी स्वयंपाक सगळ्यांचाच नावचा केलेला आहे. वेदिका इथंच कॉलेजला आलेली आहे, तिलाही सांगितलेले मी मॉर्निंगला की जेवण करायला आहे, पण वेदिका किंवा पूजा अजय कोणी आलेले नाही, फक्त दीर आलेले आहेत, म्हणजे यशवंत आलेले आहेत आणि दिनेश पण आलेले आहे तोपर्यंत कॉलेजहून. तर आता सगळेजण इकडे जेवण करायला बसलेले आहेत. तर टायमिंग सांगितलं तर दुपारचे चार वाजलेले आहेत. सगळ्यांचं जेवणं खाणं बाकीची कामं सगळी आवरलेली, थोडीफार भांडी झालेली आहेत, तर मी नंतर क्लीन करणार आहे. आणि मला ना खूप आळस आलेलं आहे. एक आळस आलं आणि थोडीशी झोप यायला लागली तर काय होतं ना, लहान लेकरं जसं चेहरा पूर्ण चोळतात तशी मला एक सवय आहे, त्यामुळे थोडंसं असं वाटत आहे, तर थोडंसं इग्नोर करा. कपडे धुवून झाले, म्हणजे नंतर मशीन लावलेली होती. कपडे धुवून झाल्यानंतर मी इकडच्या रूममध्ये घातलेले आहेत, कारण काय जोरदार पाऊस सुरू होता, आता थांबलेला आहे, पण आता किती वेळामध्ये बाहेर करायचं, मी न बाहेर येऊन घातलं की मग आणि परत पाऊस येतो. तर भांडे थोडेसे राहिले, तर आता किचनमध्ये जायचं अजिबात मन नाही आहे. पहाटेपासून त्या किचनमध्येच आहे, कंटाळा खूप आलेला आहे. आता थोडंसं मी निवांत बसणार आहे. आणि आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि एक ताई विचारत होत्या तुझं म्हणजे पूर्ण घरची साफसफाई झाली का, तर झालेली आहे, फक्त राहिलेलं हॉल. म्हणजे हे आज मी काढणार होते पण आज महाळ होते, म्हणजे श्राद्ध होतं, त्यामुळे आज काही झालं नाही. आणि आता चार वाजलेत, आता मी सुरुवात करणारी नाही, खूप थकलेली आहे मी. तर थोडंसं मी आता निवांत बसणार आहे आणि व्हिडिओचं पण काम राहिलेलंच आहे. तर हॉल झाल्यानंतर झालं मग गोधडी वगैरे धुणं हीच कामं होणार आहेत. म्हणजे आता अमावस्यापर्यंत आपल्याला सगळे करायचंच असतं आणि आहे आता आणखीन टाईम आहे, पण पावसाचं काही नक्की नाही. पाऊस एक वेळा सुरू झाला की मग गोधडी हडकणार नाहीत, कसलं काही नाही आहे. तर उद्या मी हॉल काढणार आहे, म्हणजे इथं पण खूप एक दिवस पूर्ण लागतो.
तर चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.